हे जगणं बघा, हे पाला पाचोळ्यातलं जगणं आमचं. अरे तुम्हाला नुसतं आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, पण आमचं जगणं बघितलंय का? अरे आमचा देव वाळवी मारला, आमचे लोक जेलमध्ये घातले, गावची गाव आमच्या समाजावरती तुटून पडले. आजही आम्हाला शिक्षण भेटत नाही, आजही आमच्या दारात संडास बाथरूम नाही, आजही आमचं जगणं जनावरांसारखं आहे. अरे कुत्र्यासारखं आम्हाला मारलं जातं, जनावरांसारखे लोक तुटून पडतात. अरे आमच्या घरात अन्न पाणी काही बघत नाही, ताकदीने येतात आणि आमच्या झोपडी जाळून टाकतात. गेल्या वेळी मी ते जळालेलं घर बघायला गेलो, अरे शेळ्याचे करड सुद्धा यांनी सोडले नाही, त्यांना सुद्धा आग लावली. शाळा आमच्यासाठी नाही, शिक्षण आमच्यासाठी नाही. या या बहिणींचं दुःख अफाट आहे. आजही त्यांना स्वातंत्र्य कुठे हे सांगता येत नाही. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे आमच्या हक्काचं हिसकून घेताना. आमच्या बापाने अनेक कसोट्या पार करून आम्हाला आरक्षण दिलं. आज आमच्या समाजाला आळ करून मारलं जातं. अरे आम्ही केस करायला गेलो तर हे पोलीस आमच्या क्रॉस केस करून जेलमध्ये टाकतात, न्याय सुद्धा आम्हाला मिळत नाही. अरे आमचं जगणं किती भयंकर आहे, आमचं जगणं यांना का दिसत नाही? अरे कुणाच्या कंटाळूवर चाललो आणि गाडा निघाला फडणवीस, अरे कुठं पाप भोगणार आहे तो? आमचं जर आरक्षण परत हिसकावून घेतलंस ना, तर या महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. खचून जायचं नाही आणि तुमच्या पाठीशी जीवाला जीव द्यायला उभा आहे. आपला कोण आणि बाहेरचा कोण हे शिका, तुमच्यासाठी लढणारा कोण हे शिका, तरच आपला इथं विजय होईल. नाही तर मिळालेलं बाबासाहेबांनी दिलेलं हिसकावून घेतील.